नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बहिणींच्या डोळ्यातील आनंद सांगतो योजना सुपरहिट, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मला मुख्यमंत्री पदापेक्षा भाऊ हा शब्द जिव्हाळ्याचा वाटतो. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या आजच्या कार्यक्रमात अतिशय उत्साहानं सहभागी झालेल्या लाडक्या बहिणींच्या डोळ्यातील आनंद पाहून मनाला अतिशय समाधान मिळत आहे. त्यांच्या डोळ्यातील हा आनंद म्हणजे या योजनेच्या यशस्वीतेची पावती आहे. ही योजना सुपरहिट ठरल्याचं यातून स्पष्ट होत असल्याची भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. लाडक्या बहिणींना तीस सप्टेंबरपर्यंत नाव नोंदवता येणार असल्याचं सांगितलंय. परंडा इथं महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत, आमदार ज्ञानराज चौगुले, माजी आमदार सुजित सिंग ठाकूर, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष, जिल्हा प- पोलीस अधीक्षक संजय जाधव, प्राध्यापक शिवाजी सावंत, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. परंडा, जिल्हा धाराशिव येथील मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाला लाडक्या बहिणींची लक्षणीय उपस्थिती.